नमस्कार, मी Vandana Patil. माझ्या चॅनलवरती सर्व श्रोत्यांचे मनापासून स्वागत आहे. तर मी अजून एक सुंदर भजन घेऊन आलेले आहे, तर शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. भजनाचं नाव आहे कोणी पाहिले का माझ्या हरीला. तर आनंद घेत राहा. एकादशीला गेले होते का कोणी वारीला, एकादशीला गेले होते का कोणी वारीला. आहो कोणीतरी सांगा, कोणीतरी बोला, पाहिले का माझ्या हरीला. आहो कोणीतरी सांगा, कोणीतरी बोला, पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. आहो कोणीतरी सांगा, कोणीतरी बोला, पाहिले का माझ्या हरीला. आहो कोणीतरी सांगा, कोणीतरी बोला, पाहिले का माझ्या हरीला. रंगाने तो सावळा, कासे पितांबर पिवळा. रंगाने तो सावळा, कासे पितांबर पिवळा. दोन्ही हात ठेवले कोटीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. दोन्ही हात ठेवले कटेला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. एकादशीला गेले होते का कोणी वारीला, एकादशीला गेले होते का कोणी वारीला. आहो कोणीतरी सांगा, कोणीतरी बोला, पाहिले का माझ्या हरीला. आहो कोणीतरी सांगा, कोणीतरी बोला, पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. चंद्रभागेच्या तीराला विटेवर उभा राहिला. चंद्रभागेच्या तीराला विटेवर उभा राहिला.
आला भक्ताच्या भेटीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. आला भक्ताच्या भेटीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. एकादशीला गेले होते का कोणी वारीला. एकादशीला गेले होते का कोणी वारीला. अहो कोणीतरी सांगा कोणीतरी बोला पाहिले का माझ्या हरीला. अहो कोणीतरी सांगा कोणीतरी बोला पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. गोपी चंदनाचा टिळा गळा वैजयंती माळा. गोपी चंदनाचा टिळा गळा वैजयंती माळा. बावत्याच्या चरणी सांडला कोणी पाहिले का माझ्या हरीला. बावत्याच्या चरणी सांडला कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. एकादशीला गेले होते का कोणी वारीला. एकादशीला गेले होते का कोणी वारीला. अहो कोणीतरी सांगा कोणीतरी बोला पाहिले का माझ्या हरीला. अहो कोणीतरी सांगा कोणीतरी बोला पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. पंढरीनाथ भगवान की जय. शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका ही पुन्हा पुन्हा विनंती आहे. धन्यवाद.